शेतकरी मित्रांनो नमस्कार. जवळपास आज आपल्या लागणीचं वय 50-52 दिवस झालं आहे आणि मास्टर बोनसचा स्प्रे दिल्यानंतर आपल्या प्लॉटला आलेले फुटवे तुम्ही पाहू शकताय. एकदम जाड फुटवे तुम्हाला इथं दिसतील. प्रत्येक गड्ड्यातनं जवळपास 6 7 8 6 7 8 असे फुटवे तुम्हाला आलेले दिसतील. मास्टर बोनस स्प्रे देऊन आज 12वा 13वा दिवस आहे. माती <clears throat> cut करून आपण बाजूनं भोंड्याची आता प्लॉटला लावून घेतलेली आहे. जेठा मोडायचा आहे, अजून थांबलो आहे थोडं, कारण थोडा पाऊस पडला आहे आमच्याकडं आणि पावसाचं वातावरण एक 4 दिवस होतं, त्यामुळं म्हणलं जेठा मोडायला थोडीशी वेळ लागेल म्हणून थांबलो आहे थोडं. पण कंडिशन सध्या ऊसाची अतिशय चांगली आहे. 50-52 दिवसाच्या मानानं अतिशय सुंदर प्लॉट आहे. फुटवा पाहिजे तेवढा झालेला आहे. आणि फुटव्याची मेन म्हणजे मित्रांनो कोंबाची जाडी ही अतिशय सुंदर आलेली आहे. बघा कोंबाची जाडी कशी आहे. आता ह्या उसाला 1 2 3 4 5 6 7 आणि 8, आपल्याला 7 8 7 8च फुटवे पाहिजेत. 5 बाय 1.5 या अंतरावर आपली लागवड आहे. अशा पद्धतीनं <clears throat> हे नियोजन आहे. आपणही Ganna Master किटचा वापर करा. मास्टर बोनसचा फायदा फुटव्यासाठी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेला दिसेल.